नमस्कार मंडळी, आज बोलायचं एवढंच कारण की मराठी साहित्य कला सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज वेगळा प्रयत्न आणि एक सहल या माध्यमातून आज मी तुमच्यापर्यंत पोचतो आहे. सांगायचं एवढंच कारण की आज आम्ही या अलिबागमध्ये एका ठिकाणी आम्ही सहलीसाठी आलो आहे. त्या ठिकाणी आज आमचा कवी संमेलनचा कार्यक्रम हा रंगतदार आणि दमदार होणार आहे. तर आमच्यासोबत मित्रमंडळी आणि कविवर्य कवयित्री आमच्या सहभाग झालेले आहेत आणि असा खूप छान आम्ही आमचा मनोरंजन आज आणि उद्या 2 दिवसाचं इथं स्थानबद्ध होणार आहोत. तर खूप छान वाटतंय, खूप मजा वाटते. असं निसर्गरम्य वातावरणात आल्यानंतर कोकणात आल्यासारखं वाटतंय आणि खूप छान वाटतंय, मन मोकळं होतंय. या कवितेच्या माध्यमातून, साहित्यिकांच्या माध्यमातून आज मी इथपर्यंत पोचलो आहे. या सानिध्याच्या लोकांमध्ये वावरण्याचा हा एक माझा मानस आणि एक कवी संमेलनाच्या माध्यमातून माझ्या लेखनातून ह्या ग्रुपमध्ये वावरण्याचं कारण म्हणजे माझी लेखणी. तर नमस्कार मंडळी, आज ह्या माध्यमातून आज इथे कवी संमेलन होणार आहे, आयोजित होणार आहे. त्या कवी संमेलनातून आज मन मोकळं होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मी माझ्या मनातून, माझं मन मोकळ्यातून आणि ह्या गुंफलेल्या नात्यातून आज आमचं कुटुंब कवी संमेलनाचा म्हणजे मराठी साहित्य कला सेवा आज इथे जमलेलं आहे. तर आम्ही खूप मौज मजा मस्ती धमाल करणार आहोत आणि थोड्याच वेळात आता आमचं इथे कवी संमेलन, तुमच्या आवडीचा उपक्रम म्हणजेच कवी संमेलन होणार आहे. तर खूप एन्जॉय करूया, मजा करूया आणि आजचा आणि उद्याचा दिवस हा आपल्यासाठी आहे. खूप एन्जॉय, मस्ती, धमाल या सर्व गोष्टींचा आस्वाद घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोचणार आहोत. धन्यवाद.